नमस्कार, थिंकबँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये मी Vinayak Pachlag तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत एका अशा व्यक्तीशी की टेक्नॉलॉजी आणि इनोव्हेशन हे ज्यांच्या नसानसात आहे असं म्हणता येईल, डॉक्टर भूषण केळकर.
नमस्कार.
नमस्कार सर, तुमचं स्वागत. सरांची ओळख खूप इंटरेस्टिंग आहे. सरांनी IIT पवईतून BTech केलं, मग Artificial Intelligence ज्याचा आज प्रचंड बोलबाला आहे त्याच्यामध्ये 95 सालीच त्यांनी UKमधून PhD केली. विविध कंपन्यात त्यांनी काम केलेलं आहे. IBMमध्ये ते बरेच वर्ष होते आणि IBMचं युनिव्हर्सिटी रिलेशन्स भारताचं, दक्षिण एशियाचं ते बघत होते जवळपास 10 वर्ष. अमेरिकेतही तुम्ही IBM बरोबर काम केलं. सो IBM बऱ्यापैकी लोकांना कंपनी माहीत असेल. मास्टर इन्व्हेंटर होते असं म्हणू आपण. 20हून जास्त पेटंट सरांच्या नावावर आहेत. आणि इंडस्ट्री 4.0, Artificial Intelligence, त्याचा नोकऱ्यांवरती होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टींविषयी सरांचं प्रभुत्व तर आहेच, पण सर बोलत राहतात मराठीमध्ये. त्यांचं नवीन पुस्तक नुकतंच आलं आहे इंडस्ट्री 4.0 याच विषयावरचं. आत्ता ते न्यूफ्लेक्स टॅलेंटचे संचालक आहेत. तर एवढी सगळी ओळख सांगितल्यानंतर आज आपण या तंत्रज्ञान क्षेत्रातल्या व्यक्तीशी हे बोलणार आहोत की नक्की इंडस्ट्री 4.0 म्हणजे काय, ते भारतात आलंय का आणि त्याचा नक्की परिणाम काय होणार आहे. सर, माझा पहिला प्रश्न अर्थातच खूप स्वाभाविक आहे. Artificial intelligence, industry 4.0, big data हे आता ऑलमोस्ट प्रत्येकाला माहीत झालेले शब्द आहेत. पण कित्येकांना वाटतं की हे फक्त बज आहे, असं काही झालेलं नाही. कित्येक जण पॅनिक करतात की यांना नोकऱ्याच जाणार आहे. नक्की काय सिच्युएशन आहे?
तर इंडस्ट्री 4.0 म्हणजे चौथी औद्योगिक क्रांती आणि आपण पहिल्या तीन क्रांत्यांच्या विषयी समजून घेऊ. पण गेल्या एक 7-8 वर्षामध्ये इंडस्ट्री 4.0 किंवा ज्याला I4 असं म्हणतात, आपण ते इंटरचेंजेबली वापरू.
बरोबर.
तर हे जगामध्ये तर रूढ झालेलं आहेच आणि ते भारतामध्ये येऊन ठेपलं आहे, काही क्षेत्रांमध्ये ते बऱ्यापैकी रूढ पण झालं आहे. तर <clears throat> इंडस्ट्री 4.0 म्हणजे त्याच्यामध्ये असणारे 9 कंपोनंट्स एकत्रितरित्या जेव्हा काम करतात, म्हणजे त्याच्यामध्ये तू म्हणलास तसं बिग डेटा आहे, क्लाउड आहे, Artificial Intelligence आहे, आपण रोबोटिक्सबद्दल खूप ऐकत असतो, ड्रोन टेक्नॉलॉजीबद्दल ऐकत असतो. या सगळ्या गोष्टी जेव्हा एकत्रितरित्या काम करतात आणि त्याचा जेव्हा नोकऱ्यांवर आणि समाजावर परिणाम होतो, त्याला आपण इंडस्ट्री 4.0चे इम्पॅक्ट असं म्हणू. तर हे 100% भारतामध्ये आलेलं आहे आणि हा बझवर्ड आहे, ही गोष्ट खरी आहे. याच्यामध्ये आपल्याला एक लक्षात ठेवायला पाहिजे की हे एक तंत्रज्ञान नाही आहे, याच्यामध्ये एकूण 9 भाग आहेत आणि ते 9 भाग कमी अधिक वेगाने विकसित झालेत आणि ते विकसित कमी अधिक वेळा झाल्यामुळे आणि प्रमाणात झाल्यामुळे त्याचा अर्थातच भारतावर होणारा परिणाम आणि समजा जर्मनीवर होणारा परिणाम याच्यामध्ये तफावत आहे.
अच्छा, बरं.
Sample complete. Ready to continue?